22 सुटला. एक सोडण्या यजमान सुट्टीलाच एकाकडून सुटला आणि एकाकडून हातात राहिला. त्याच जाग्यावरतीच पलटी केलं. इकडे आड्याळ चौघ जण पळतायत, त्यात लढत चालय. त्यात चौघातला एक जण मधल्या रानाला थांबला. आता इकडे तिघात लढत चालू आहे. आता शेवटच्या क्षणी दोघात लढत चालू आहे आणि शेवटच्या क्षणी ड्रायव्हरचा चलाकपणा कामी आला. गाडी क्रमांक 22चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सर्जा राजा फॅन्स क्लब सदाशिवनगर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. मालक सर्जा आणि राजाची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी प्रतीक नांदली गाडी सेमीला पात्र.
घ्या 23. एक होते भैरवनाथ बापूसेठ पिसा 1555 चोराडे. दोन होते भैरवनाथ राजूर पिसा चोराडे यांचा सुंदर आणि मिठ्ठू. तीन होती सागर शेठ खांदवे लोहगाव पुणे, देवांशी अजिंक्य सुळके अनवडी. चार होती चार माणसं अक्षदा विलास पवार शेरेवाडी, सौरभ जाधव निढळ. पाच होती स्वामी समर्थ लमान बाबर सन्न शशीभैया टिकोले धर्मपुरी. सहा होती स्वामी समर्थ पूजाताई पाटील पुणे. सात होती स्वामी समर्थ पिंटू शेठ बैल व्यापारी वडगाव जयराम स्वामी यांचा पैलवान. आठ होती.